मित्रांनो, मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय चेहरा म्हणजेच prajakta Mali. जुळून येती रेशमगाठी या मालिकेतून प्राजक्ताने प्रेक्षकांची मन जिंकून घेतली आहे. प्राजक्ताने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलं. महाराष्ट्राची हास्यजत्रा या गाजलेल्या शोचं सूत्रसंचालन करून प्राजक्ता प्रेक्षकांची मन जिंकत आहे. प्राजक्ताचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावर सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. अभिनयाबरोबरच प्राजक्ता अनेक कारणांमुळे चर्चेत असते. कलाविश्वातील करिअरबरोबरच प्राजक्ता तिच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रगती करत आहे. प्राजक्ता प्रभा या पुरस्कारानंतर तिने प्राजक्ता राज हा तिच्या दागिन्यांचा ब्रँड सुरू केला. काही महिन्यापूर्वीच प्राजक्ताने कर्जतमध्ये प्राजक्ता कुंज हे फार्महाऊस खरेदी केल्याचं माहिती चाहत्यांना दिली होती. यासाठी मोठं कर्ज काढलं असल्याचं खुलासा प्राजक्ताने एका मुलाखतीत केला होता. आता हे कर्ज फेडण्यासाठी प्राजक्ता प्रचंड मेहनत घेताना दिसत आहे. प्राजक्ता सध्या अनेक प्रोजेक्टसाठी काम करत आहे. यासाठी तिने मॉडेल शूट आणि ब्रँडच्या जाहिरातीही करत आहे. असाच एक व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. या व्हिडिओत प्राजक्ता जाहिरातीसाठी फोटोशूट करताना दिसत आहे. या व्हिडिओला तिने हटके कॅप्शन दिलं. कर्ज फेडायला करावं लागतं बाबा असं कॅप्शन देत प्राजक्ताने हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंटही केल्या आहेत. मात्र तुम्हाला prajakta Mali ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.